बीडला सभा होती, पण ह्यांच्या दम नाही बीडला सभा घ्यायची, म्हणून त्यांनी अंबाजोगाईला सभा ठेवली. सारा फज्जाच उडला असता बीडला, म्हणून त्यांनी अंबाजोगाईला सभा ठेवली. आणि ज्या ज्या वेळेस पंकजाताई नरेंद्र मोदी सभा घेतात त्या पडल्याच असतात, कधी पडल्याच असते. काय व्हायचं थोडं जरा पडल्याच असते. त्यामुळे ते बरं झालं, घ्या अंबाजोगाईला सभा, आम्हाला काही घेणं देणं नाही. आणि हे बाबा धनंजय मुंडे, अरे ह्या माणसाला सगळं काही शरद पवार साहेबांनी दिलं आणि ते शरद पवार कुटुंबावर बोलतो. अरे तुझी लायकीच नाही रे धनभाऊ, तू जा घरी निघून, बीड जिल्हा सोडून जा. कुठं कुठं काय काय आम्हाला नको बोला जाऊ, तुझे काय धंदे चालू आहेत हे बी आम्हाला माहिती आहे. शरद पवार साहेबांचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यांनी ती मुलाखत दिली. अरे म्हणले जर तुझं जर सगळं काढलं ना तर तुला रस्त्यावर सुद्धा फिरता येणार नाही म्हणले, असे शरद पवार साहेब बोलले रोखठोक. आणि हे इकडं टाईट मारतोय सगळ्याला, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, कुणी बी उठो, एखादा कार्यकर्ता भेटला, ए नीट राहा, तुझ्या काय बापा जागिरी काय तिथे. हे बीड जिल्हा तुमचा आमचा बीड जिल्हा, स्वाभिमानाचा बीड जिल्हा आहे. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, उद्या निवडणुकीमध्ये कुणी दादागिरी करत असाल ना की हरामखोराला आम्ही कधी माफ करणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही रस्त्यावर उतरू. मी रत्नाकर शिंदे सांगितलं, शिंदे म्हणतात फोन कर. आमच्या आदरणीय आमदार साहेबाला, साठे साहेबाला सांगितलं, तुम्हाला कोणाचा फोन बी द्यावं एखाद्या तुमच्या कार्यकर्त्याला, यायला आम्ही रस्त्यावर उतरू म्हणलं. ही मुंडेची दादागिरी तर चालणार नाही, हे लक्षात ठेवा. ही शिवसेनेची जागा आहे आणि म्हणून सन्मानपूर्वक सांगतो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस सर्व अलायन्सवाले आम्ही एक रात्र रात्रंदिवस काम करतो. ही पंजा आहे, हाताचा पंजा म्हणजे काँग्रेस, हातामध्ये धगधगती मशाल आहे, रात्र वैराची आहे. रात्र या मशालीखाली जागून तुतारी ही प्रचंड प्रमाणामध्ये आपण जागरण करून ते रक्षण करायचं आपल्याला, हे लक्षात ठेवा. म्हणून आम्ही इथं काम करतो. ही बाई उठसूट माझे बाबा, अरे कवार बाबा, कवार दादा, कवार नाना, कवार अण्णा, बाया मला द्या, अरे कवार द्या, अरे काय द्या आणि कशासाठी द्या, दिलं ना तुम्हाला आतापर्यंत. पालकमंत्री होत्या, त्याची बहीण खासदार होत्या, काय विकास केला हो त्यांनी सांगा ना मला, काय विकास केला? अहो यांनी काहीच विकास केला नाही, निस्त्या फुलताप आहे. म्हणजे मी विकासावर बोलते, अरे आम्ही विकासावर बोलतो, पण आम्ही शान के साथ बोलतो. आम्ही जेवढा विकास आदरणीय उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये केला तेवढा कुणीच विकास केला नाही या महाराष्ट्रामध्ये. आम्ही विकासावर आम्ही सुद्धा बोलतो. आम्ही बघा त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये तमाम मुस्लिम बांधवांनी कोरोनाच्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेबांचा मान ज्यावेळेस आजारी पडले तेव्हा काही जणांनी प्रत्येकाने कोणी मंदिरात जाऊन, कोणी याच्यामध्ये जाऊन, कोणी दुवा मागून उद्धव साहेब लवकर चांगले व्हा म्हणून प्रार्थना केल्या.
कारण का त्यांनी त्यांच्या काळामध्ये एवढं चांगलं काम केलं. शेतकऱ्याचं आता सांगितलं साठे साहेबांनी, शेतकऱ्याचं कर्ज कोणी माफ केलं? आदरणीय शरद पवार साहेबांच्या वेळेस आणि आदरणीय आपल्या सरकारामध्ये शेतकऱ्याचं कर्ज कोणी माफ केलं असेल ते फक्त उद्धव ठाकरे साहेबांनी माफ केलेलं आहे. हे सांगतो ना आम्ही. तुम्ही म्हणतात विकासावर बोला, असं तुम्ही काहीच केलं नाही ना. जिल्ह्यामध्ये तुम्ही पालकमंत्री असताना काय केलं मला सांगा. एक तरी मोठा प्रकल्प आणलाय, एक मोठा तरी उद्योगधंदा आणलाय, यांनी काहीच केलं नाहीये. अरे धन भाऊ उठ सूट दादागिरीची भाषा करतो अशी सांगितलं, येऊ येऊ, अरे काय येऊ येऊ करतो तू, बघ तुला कळण का 13 तारखेला कशी तुतारी वाजते आमची खर करून. अरे माझं हिवडीचं पोरग आहे, माझा श्याम माझा मुलगा आहे, माझा नातू केवढा आहे माहिती आहे का? 12-13 महिन्याचा आहे. तिकडे करते तुतारी. अरे माझं हिवडीचं पोरग म्हणतोय काय सांग तुतारी, गल्ली घराघरा तुतारी, रात्रंदिवस सगळ्या जिल्ह्यामध्ये तुतारी चालू सध्या. हे जी परेशानी झालेली सगळी आपा बरोबर आहे का नाही? आपा आपण जो विषय काढला, आपण त्यांना तुतारी सुरुवात समोर दिसल्यानंतर त्यांनी दादागिरीची भाषा सुरू केली. आम्ही दाखवायला सुरुवात केली. त्यांना गावागावात प्रवेश नाही हो ह्यांना. आम्हाला जरी आम्ही गावात आता बीडला आम्ही संदीप क्षीरसागर असू द्या, जिल्हाध्यक्ष ते जिल्हाध्यक्षाबरोबर मी फिरलो, मी लोकसभेचा प्रमुख त्याच्याबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतोय. आज बघा तुम्ही आष्टीची प्रचंड मोठी सभा झाली, त्या ठिकाणाहून जाऊन आलो आम्ही इकडं बीडला प्रचंड ठिकाणी सभाचे वातावरण आहे. आमचे मुस्लिम बांधव प्रत्येक ते सांगतायत, देखो भाई हम ईमान से काम कर रहे हैं, तुम्हारे लोगों ने भी ईमान से काम करना चाहिए. आम्ही वचन दिले सुद्धा. आणि म्हणून तुम्हाला एक सांगतो मी, मतदान करताना सकाळी 7ला उठायचं. मला सरांनी सांगितलं की सकाळी उठायचं, आपापल्या कुलदेवतेला नमस्कार करायचा, कोणी नमाजपटी जा, कोणी मंदिरात जा, पण सगळ्यांनी उठून सकाळी माझ्या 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 माता बहिणीला मी सांगन की आमची महिला आघाडीला मी विनंती करीन की तुम्ही सकाळीच उठायचं, 4:30-5ला उठून प्रत्येकाच्या घरी घरात जायचं, महिलांना बाहेर काढायचं, महिलांना घराघरात जाऊन बूथवर घेऊन जायचं, तुमची सगळी व्यवस्था करतो. आपा त्यांची गाड्याची व्यवस्था, रिक्षाची व्यवस्था, त्यांना मतदान बूथपर्यंत जाण्याची व्यवस्था आपण सगळेजण त्यांना करून देऊ. घराघरातून महिला काढून घेऊ, पुरुषांना घेऊन जाऊ आणि सकाळी 11च्या आतमध्ये आपलं संपूर्ण मतदान तुतारीवरचं बटन दाबून, तुतारीधारी माणूस, फुंकणारा माणूस हा 40 ते 50% 11 वाजच्या आत तुतारीला जर मतदान पडलं तर आपल्याला कोणीच रोखू शकणार नाही आपल्याला. हे सांगायसाठी आम्ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलो. मी धन्यवाद देईल आमच्या बाळासाहेब शिव आणि सर्व शिवसेनेच्या टीमला. पहिल्यांदाच बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं, बरोबर आहे साठे साहेब, इंग्लिश बोलतो जबाबदारी मी, पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं बाप्पासाठी म्हणजे बजरंग बाप्पासाठी पहिली सभा ही अंबाजोगाईमध्ये घेतलेली आहे. खरंच या ठिकाणच्या ठाण्या भागाला मानाचा जय महाराष्ट्र करतो मी. खरोखरच आप्पा मला मी धन्यवाद देतो तुम्हाला की तुमच्या टीमने आज पुढाकार घेऊन या ठिकाणी सभा यशस्वी केली. अहो गल्ली बोळा घरच्या घरी चाललेच नाही सभेला. भाजपवाले ज्या ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी 10 लोक 20 लोक, रमेश आडसकर पळून जातोय, प्रकाश सोळंके पळून जाते, काजे काका आजे पळून जातोय, धनंजय मुंडे कुठे गप्पा थांबतोय, सगळी यंत्रणा त्याची फ्लॉप झालेली आहे. म्हणून ह्यांनी सांगितल्याप्रमाणे कमळाच्या सगळ्या पाकळ्या गेल्या, ते काही झालेलं नाही शिल्लक. आणि म्हणून तुतारीसाठी तुम्हाला काम करायचं. प्रत्येकाने सांगा, मुस्लिम बांधवाला घराघरात जाऊन सांगा, कारण तुतारी चिन्ह 2 आलेले. म्हणून तुम्हाला सांगताना मला सांगायचं आपलं 2 नंबरला बटन आहे. विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना मी, जो हातामध्ये घेतलेला मनुष्य फुंकणारी तुतारी हे सगळ्याला सांगणं आवश्यक आहे. आणि आपलं 2 नंबरला मशीन 3-3 2 मशीन आल्या, त्या मशीन 1 नंबरच्या मशीनवर 2 नंबरचं बटन आहे आपलं, म्हणजे बाप्पाचं चिन्ह आलेलं आहे तुतारीचं, मनुष्यधारी घेतलेलं तुतारी. ती तुतारीचं चिन्ह आपल्याला जाऊन सांगावं लागणार आहे. आपलं चिन्ह काय आहे? यंत्रणा एक एक शिवसैनिक, एक एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, एक एक काँग्रेसचा कार्यकर्ता, इतर आल्यामध्ये प्रत्येकाच्या पाठीमागं 2 2 3 3 4 हेर लावले त्यांनी. हे काय करते, कुठं चालले, कशासाठी चालले, ते त्यांची यंत्रणा कामाला लागली. पण बांधवांनो, आपण ठरवले आता आदरणीय उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने जे आम्हाला आदेश दिले, माननीय शरद पवार साहेबांच्या संपूर्ण राष्ट्रवादी कामाला लागलेली आहे आणि राहुल गांधी साहेबांची जे संपूर्ण काँग्रेस आणि अलायन्सवाल्याची सगळी मंडळी या ठिकाणी कामाला लागलेली आहे. आपची मंडळी सुद्धा रात्रंदिवस घराघर कमी संख्या आहे, पण घराघरात जाऊन सांगते. म्हणून तुम्हाला मी कळकळीची विनंती करणार आहे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत कोणाला न घाबरता आपण प्रत्येकाच्या घरात जा, विनंती करा, मायबाबाला सांगा बाबा की आमचे धन्यवाद. जय हिंद. सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओळख आहे ती मला या ठिकाणी पोचायची आणि आपल्या या जिल्ह्यामध्ये केंद्रामध्ये खासदार म्हणून गेल्यानंतर वेगवेगळे उद्योग आपल्या या भागामध्ये आले पाहिजे. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कमीत कमी 5 ते 10 हजार तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचे उद्योग या राज्या या बीड जिल्ह्यामध्ये आणायचं स्वप्न बजरंग बाप्पाचं आहे. दुसरं त्यांचं स्वप्न आहे की आपण या ठिकाणी सिंचनापासून जे सिंचनाचं क्षेत्र आहे ते वाढलं पाहिजे. मोठे मोठे साठवण तलाव असतील किंवा बंधारे असतील किंवा मोठे मोठे डॅम असतील ते आपण या भागामध्ये जर चांगल्या पद्धतीनं केले तर शेतकरी बांधवांना त्याचा मोठा दिलासा होईल, शेतकरी समृद्ध होतील आणि शेतकरी जर समृद्ध झाला तर या समाजाचं चांगल्या पद्धतीची प्रगती होईल. हे स्वप्न बजरंग बाप्पाचं उमेदवार म्हणून त्या ठिकाणी आहे. त्यामुळं या देशामध्ये नरेंद्र मोदी ज्यावेळेसपासून आले एवढा खोटा बोलणारा पंतप्रधान कधीच पाहिला नाही. एवढा खोटा बोलणारा पंतप्रधान या आपल्याला देशामध्ये लाभलं हे आपलं खऱ्या अर्थानं दुर्भाग्य आहे. त्यामुळं आपण सर्वांनी जागरूक होऊन येणाऱ्या 13 तारखेला पहिल्या मशीनवर 2 नंबरचं चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस, याच्या समोरचं बटन दाबून बजरंग बाप्पा सोनवणेंना आपल्या सेवा करण्याची संधी द्या, एवढी नम्र विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. केंद्रीय मंत्री स्मृतीताई इराणी यांनी महागाईच्या संदर्भात ज्यावेळेस गॅस सिलेंडर 400 रुपयाला झालं त्याचा प्रचंड इश्यू केला आणि सबंध भारतवासियांना त्या ठिकाणी असं दाखवून दिलं की महागाई किती वाढलेली आहे. परंतु आज जर आपण त्याचा तुलना केली, 2014 पहिली निवडणूक 2014ची झाली, 2019ला ज्यावेळेस निवडणूक झाली त्यावेळेस पुलवामा सारखी घटना त्या ठिकाणी या देशामध्ये घडवली आणि परत ते त्या ठिकाणी सत्तेवर आले.
या सभेचं आयोजन करणाऱ्या शिवसेनेचं मी पहिल्यांदा जाहीर अभिनंदन करतो की त्यांनी ही पहिल्यांदा हिंमत दाखवलेली आहे. आणि बहादर मराठ्यांच्या मुलांनो, तुमचं पुन्हा अभिनंदन करीन. तुमच्यासारखा लढण्याचा इतिहास या देशाला नवा इतिहास तुम्ही दाखवून दिला आणि परत ती लढण्याची जिद्द आपणामध्ये आली पाहिजे आणि या मोदीचं सरकार आपण उलथून टाकलं पाहिजे, त्याला नेस्त नाबूद केलं पाहिजे. अवघ्या एक मिनिटात सांगेन का त्याला नेस्त नाबूद करायचंय. उद्याला हा जगातला सगळ्यातला अडाणी माणूस, हा जगातला सर्वातला अनभिज्ञ माणूस उद्याला येऊन या अंबाजोगाई सारख्या ठिकाणी जिथं महाराष्ट्राच्या संस्कृतीचं आदर्श गाव म्हणून बघितलं जातं तिथं विष घालून गेल्याशिवाय तो राहणार नाही. त्यानं दिलेलं विष हे जसं हलाहल नावाचं विष आपण महादेवाला प्राशन करायला लावलं तसं जनतेने ते प्राशन करायचं आणि ते विष परत दिल्लीला पाठवून द्यायचं. इतकी हिंमत आपल्या मतदानामध्ये असली पाहिजे. बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान त्यांनी मोडीत काढलेलं आहे. बाबासाहेबांनी दिलेले कोर्ट त्यांच्यावर दबाव आणलेला आहे. या देशातलं जे कुणी निवडणूक आयोग आहे तो सुद्धा याचं दलालीचं काम करतोय. एवढाच नाही तर या देशाची पोलीस, या देशाचं जेवढं काही प्रशासन आहे त्याच्यामध्ये यांनी जातीवादाचं विष पेरून माणसा माणसात, धर्मात धर्मात माणसांना झगडविण्याचं काम केलं. आमचं म्हणणं आहे की या मुलांना नोकऱ्यांची गरज आहे, या मुलांना शिक्षणाची गरज आहे, या मुलांना रोजगाराची गरज आहे. सर्वांना समान दर्जेदार अशा प्रकारचं शिक्षण त्यांनी बंद केलं. गरिबासाठी जिल्हा परिषद आणि मोठ्यांसाठी मोठ्या शाळा काढल्या. या प्रकारची विषमता या देशात कधी नव्हती, एवढा त्यांनी काम केलं. आणि म्हणून फासावर जाताना भगतसिंगाचे साथीदार म्हटले होते, मादरे वतन पे हम जान निसार करते हैं. या मातृभूमीवर आम्ही आमची जान कुर्बान करतोय. मादरे वतन पे हम जान निसार करते हैं. खुश रहो अहले वतन, हम तो सफर करते हैं.
गुंजन गुंजन चालू झालंय, त्याच्यामुळे मोदी साहेब इथे यायले. म्हणजे किती वाजणार आहे तुतारी बघा. आता आपल्याला 13 तारखेला हुशारीनं मतदान करायचंय आणि बजरंग बाप्पांना निवडून द्यायचंय आणि ते निवडून येणारच, अशी मी इथे तुम्हा सर्वांच्या समोर खात्रीलायक इथल्या लोकांना वचन देते आणि तुम्हा सर्वांना विनंती करते की आपल्याला 13 तारीख लक्षात ठेवायची आहे. हे सगळे जे व्यासपीठावरचे लोक आहेत हे फक्त लोकशाही टिकवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी, गद्दारी हटवण्यासाठी जमा झालेले आहेत. आणि आपण सर्वजण जर तुम्ही कमळाला मतदान केलं तर तुम्ही गद्दारीला मतदान केलं, आणि जर तुम्ही तुतारीला मतदान केलं तर तुतारी म्हणजे सनई शुभ, सर्व आपल्या सगळ्यांचं शुभ होणार आहे, असं तुम्ही इथे नोंद घ्या. आणि
मी नाही मत केलं तर काय होईल? आणि मग देशाचं धोरण ठरवणारी, देशाच्या अर्थकारणाची दिशा ठरवणारी, देशाच्या प्रगतीची दिशा ठरवणारी, देशाचा सामाजिक सलोखा राखणारी ही उद्याची निवडणूक आहे. पोटभरे सरांनी ज्या पोटतिडकीनं सांगितलं की या निवडणुकीमध्ये आपलं मतदान हीच उद्याची आपली ताकद आहे. आपण जर मतदान नाही केलं तर आपल्याला उद्या बोलता येणार नाही, की महागाईवर बोलता येणार नाही, शिक्षणाच्या सवलतीविषयी बोलता येणार नाही, शासनाच्या ज्या संस्था आहेत त्याच्या खाजगीकरणाविषयी बोलता येणार नाही. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे आणि आता ही अत्यंत महत्वाच्या टप्प्यावर आलेली निवडणूक आहे. उमेदवाराचं नाव आहे बजरंग आणि आपल्या देशाला वारसा आहे हनुमानाचा. ज्या ज्या वेळेस माणसाचं मनुष्यबळ लयास जात आहे, माणसाला शक्ती लागते, तशीच रामायणामध्ये लक्ष्मणाला शक्ती लागली होती आणि त्यावेळेस सुद्धा रामबाण उपाय पर्वतामध्ये जाऊन आणण्याचं काम धांडे सर कुणाला करावं लागलं होतं? बजरंग बाप्पाला काम करावं लागलं होतं. आणि आता सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये शक्ती लागलेली आहे.
शक्ती कशाची लागली लक्षात घ्या. ग्रहण लागले बीड जिल्ह्याला, ग्रहण.
गेल्या वेळेस म्हणले होते, भाई और बहनों, आपके अकाउंट में मैं 15 लाख रुपए डालूंगा. मला सांगा, कोणाच्या 15 लाख रुपये अकाउंट मध्ये आलेत? पण हजार हजार रुपये खाते खोलून शेतकऱ्यांनी SBI, वेगवेगळ्या बँकेमध्ये, राष्ट्रीय बँकेमध्ये खाते खोलून त्या सरकारनं आपलं स्वतःचं घर भरून घेतलं. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण आपल्या आता ह्या पिढीसाठी नाही, पण पुढच्या पिढीसाठी जर आपल्याला पुढची पिढी चांगली घडवायची असेल, पुढच्या पिढीला आपल्याला वाढवायचं असेल, घडवायचं असेल, तर यावेळेस भाजप म्हणतंय 400 पार, आपण म्हणूया 400 हद्द पार. जोपर्यंत भाजपला आपण ह्या भारत देशामध्ये हद्दपार करणार नाहीत, तोपर्यंत आपण चांगल्या स्वच्छ भावनेने किंवा माता माऊली, आता सध्या माता माऊलीवर इतका अत्याचार आहे, प्रत्येक गावात जा की मायमाऊलीवर अत्याचार आहे, पोलीसवर कुठल्याही प्रकारचं दडपण नाही. जर एखादा कोणी कार्यकर्ता काम करायला, चांगलं काम करायला, तर त्याच्यावर कुठलीही खोटी केस टाकून त्याला जेलमध्ये टाकायचं, हे सरकार काम करतंय. त्यामुळं आपल्याला बजरंग बाप्पा यांच्या 2 नंबरवर तुतारीधारी माणसावरील बटन दाबून बजरंग बाप्पाला संसदेत पाठवायचंय. कारण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, मी खास करून सांगतो, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आपल्याला बजरंग बाप्पाला संसदेत पाठवणं गरजेचं आहे. तरी मी सर्वांना एवढंच विनंती करतो, वेळेअभावी बोलण्यासारखं खूप आहे माझ्याकडे. वेळेअभावी एक तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या 13 तारखेला तुतारीधारी माणसावर फुलीचं बटन दाबून बजरंग बाप्पाला विजयी करूया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.